टाच दुखीचा त्रास केवळ एका रात्रीत शंभर टक्के बरा करणारा आयुर्वेदिक घरगुती उपाय आज आपण पाहणार आहोत. मित्रहो, जर तुमची टाच दुखत असेल, टाचेला सूज आलेली असेल, टाचेमध्ये खूप वेदना होत असतील तर हा घरगुती उपाय तुम्ही अवश्य करून पहा. तुम्हाला जो त्रास होतोय त्याला इंग्रजीमध्ये प्लांटर फॅशिटायटिस अर्थात टाचदुखी असं म्हणतात. आता उपाय नक्की कसा करायचा हे जाणून घेण्यापूर्वी नम्र विनंती आहे, कृपया व्हिडिओला लाईक नक्की करा आणि अशाच घरगुती उपायांसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल आयकॉन बटन दाबा. मित्रहो, यासाठी जो पहिला पदार्थ आपल्याला आवश्यक आहे तो म्हणजे चुना. कोणत्याही पानटपरीवरती तुम्हाला हा चुना अगदी सहज मिळून जाईल. तर अगदी थोडासा चुना, थोडासा म्हणजे किती, तर हरभऱ्याच्या दाण्याएवढा चुना आपल्याला यासाठी आवश्यक आहे. दुसरा जो पदार्थ आपल्याला घ्यायचा आहे तो म्हणजे आपल्या स्वयंपाकघरातील हळद, टर्मरिक. अर्धा चम्मच हळद यासाठी पुरेशी ठरते. ही हळद सूज कमी करणारी अशी मानली जाते आणि चुन्यामध्ये कॅल्शियम भरपूर असते. मिश्रण तयार करणे आणि रासायनिक अभिक्रिया. आता हे दोन पदार्थ एकत्र करण्यापूर्वी आपल्याला त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे, जेणेकरून याचा एक पातळ असा घोळ तयार होईल. हे पाणी टाकलं आणि आता याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ. मित्रहो, तुम्ही पाहू शकता की जेव्हा हळद आणि चुना एकत्र होतो तेव्हा हळदीचा रंग लाल बनतो. याचं कारण आहे या दोघात होणारी केमिकल रिॲक्शन अर्थात रासायनिक अभिक्रिया. आजपासून काही वर्षांपूर्वी जे भोंदू बाबा असायचे ते गावांमध्ये जाऊन हातावरती चुन्याचं पाणी लावायचे आणि त्यावर हळद चोळली की त्याचं कुंकू तयार व्हायचं. लोकांना वाटायचं की यांच्यामध्ये काहीतरी दिव्य शक्ती आहे. लोकांच्या या अज्ञानाचा गैरफायदा घेऊन अनेक भोंदू बाबांनी त्यांना फसवलं. त्यामुळे कोणत्याही भोंदू बाबांच्या नादी तुम्ही अजिबात लागू नका. आता आपल्याला यासोबत दुसरं एक काम करायचं आहे. आपल्याला लागणार आहे कोरफड, ॲलोव्हेरा. या कोरफडीचं एक छोटंसं पान आपण कट करून घेतलेलं आहे आणि त्याला मधोमध असा छेद द्यायचा आहे, जेणेकरून हा भाग ओपन होईल. ज्या ठिकाणी आपल्याला टाच दुखीचा त्रास होतोय, जिथे स्नायू दुखावले गेले आहेत, बरोबर त्या ठिकाणी आणि त्याच्या आजूबाजूला हे हळद आणि चुन्याचं जे मिश्रण आहे ते व्यवस्थित लावायचं आहे. हा त्रास जास्त वेळ उभं राहिल्याने, जास्त चालल्याने, वजन जास्त असल्याने किंवा टाच लचकल्याने होऊ शकतो. कारण कोणतंही असू द्या, आज आपण जो उपाय पाहतोय यामुळे तुमची टाच दुखी ही शंभर टक्के बरी होणार आहे आणि ती सुद्धा फक्त एका रात्रीत. आता ही जी कोरफड आहे ती सावकाश त्याच्यावरती ठेवायची आहे. कोरफडीचं वरचे आवरण थोडंसं काढून टाकू, जेणेकरून आपल्याला या कोरफडीवरती वरून सुती कापड गुंडाळता येईल. असं लावायचं आणि वरून सुती कापड एक व्यवस्थित आणि घट्ट गुंडाळायचं. कालावधी आणि पथ्य. हा उपाय आपल्याला रात्री झोपताना करायचा आहे. हे बांधून तुम्ही झोपी जा, रात्रभर तसंच राहू द्या, याने कोणताही साईड इफेक्ट होणार नाही. सकाळी उठल्यानंतर हे कापड सोडा आणि हे सगळे मिश्रण धुवून टाका. तुम्हाला दिसेल तुमची टाच ही बरी झालेली आहे. तुम्ही त्याच्यावरती उभं राहा, चाला, धावा, तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही. एक विनंती आहे, हा उपाय केल्यानंतर साधारणतः दोन तीन दिवस तुम्ही जास्त वेळ उभं राहणं किंवा पायावरती खूप जास्त जोर लावणं या गोष्टी टाळायच्या आहेत, जेणेकरून आपण जो उपाय केलाय त्याचा इफेक्ट व्यवस्थित होईल.
मित्रहो, हा होता एका रात्रीत टाचदुखी बरा करणारा घरगुती आयुर्वेदिक उपाय. तुम्हाला जर उपाय आवडला असेल, कृपया व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रांना, कुटुंबियांना जास्तीत जास्त शेअर करा. अशाच प्रकारचे व्हिडिओज प्राप्त करण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल आयकॉन बटन दाबा. धन्यवाद. Thank you.